आजकाल इंस्टाग्रामवरती एकच ट्रेंड चालू आहे, जो तो उठतोय आणि फॉर्च्युनर घेतोय. पण मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? तोच व्यक्ती फॉर्च्युनर घेतोय ज्याचा काहीतरी व्यवसाय आहे, कोणाचा हॉटेल व्यवसाय आहे, कोणाचा चहाचा व्यवसाय आहे. आणि आपण सतरा ते वीस वर्ष डिग्री घेऊन वीस ते पंचवीस हजारांची नोकरी शोधतोय. पण मला हे कळालं होतं की आपण नोकरी करून फक्त घर सांभाळू शकतो, आपले स्वप्न पूर्ण करायचे असतील तर बिझनेस करावाच लागणार आहे. म्हणून मी मागील दोन महिन्यांपूर्वी गुगल ॲड स्किलवरती काम करायचं चालू केलं होतं आणि आता दिवसाचे दोन ते तीन हजार रुपये आरामात कमवतोय आपल्या हातात असलेल्या स्मार्टफोनचा वापर करून. आणि त्याच्यासोबत एक चॅलेंज पण घेतले, येणाऱ्या तीस दिवसांमध्ये मला घ्यायचा आहे आयफोन सिक्स्टीन प्रो, तेही गुगल ॲड स्किलचा वापर करून. आणि आज आहे दिवस दुसरा आणि आज आपण या स्किलचा वापर करून कमवलेले आहे साडेतीन हजार रुपये, तेही गुगल ॲड स्किलचा वापर करून. आणि जर तुम्हालाही गुगल ॲड्स शिकायचं असेल तर पिन कमेंट चेक करा, तुम्हालाही माहिती मिळून जाईल. आणि आपण भेटूया मित्रांनो डे थ्रीमध्ये.